हॅलो लाडक्या बहिणींनो आणि लाडक्या ताईंनो, खुश खबर, खुश खबर, खुश खबर. ज्या बहिणींना जून पासून हप्ते भेटलेले नव्हते, ज्या बहिणींना जून पासून पैसे आलेले नव्हते, ज्या बहिणी जून पासून अपात्र ठरलेल्या होत्या, जून जुलै ऑगस्ट मध्ये 27 लाख बहिणी अपात्र ठरलेल्या होत्या, या प्रत्येक बहिणीला सप्टेंबर महिन्याचा हप्ता म्हणजे 15वा हप्ता तुमच्या अकाउंटला जमा झालेला आहे. पण तुम्हाला इथे काय सांगणार आहे मी, अत्यंत महत्वाची बाब सांगणार आहे, मोठी अपडेट सांगणार आहे. जर तुम्हाला 15वा हप्ता भेटलेला असेल, तुम्हाला 16वा हप्ताही भेटेल, पण त्याच्यानंतर जर हप्ता जर तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही सर्वांनी हे काम करणं गरजेचं आहे, अन्यथा तुम्हाला पुढचे नोव्हेंबर, डिसेंबर, जानेवारीचे हप्ते चालू भेटणार नाही आहेत. तर लाडक्या बहिणींनो, काय ही अपडेट आहे मी तुम्हाला सविस्तर सांगतोय. लाडकी बहीण योजनेसंदर्भातली सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज आता आलेली आहे, अपात्र बहिणी संदर्भातली. तर मला कमेंट बॉक्समध्ये सांगा, तुमच्यापैकी ज्या ज्या महिलांचे 3 महिन्याचे पैसे थकलेले होते, ज्या बहिणीचे जूनचे थकलेले होते, ज्या बहिणीचे जुलैचे थकलेले होते, ज्या बहिणीचे ऑगस्टचे थकलेले होते, त्या बहिणींना 15वा हप्ता भेटलेला आहे का? कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि त्याच्यानंतर लाडक्या बहिणींनो, तुम्हाला ऑक्टोबर चाही हप्ता भेटणार, काहीच नाही, त्याच्यामध्ये तुम्हाला e-KYC ची गरज नाही, तुमची e-KYC चुकली तरी चालेल, काहीच हरकत नाही, तुम्हाला ऑक्टोबरचाही हप्ता मिळेल. पण त्याच्यानंतर जर तुम्हाला हप्ता पाहिजे असेल तर लाडक्या बहिणींनो, तुम्हाला e-KYC करणं अत्यंत गरजेची आहे. जर तुम्हाला नोव्हेंबर नंतरचे हप्ते जर पाहिजे असेल तर तुम्हाला e-KYC करणं गरजेचं आहे. e-KYC कशी करायची याबद्दल खूप सारे व्हिडिओ आपल्या चॅनलला उपलब्ध आहे, तुम्ही तिथे जाऊन ते बघू शकता. जर त्याची लिंक पाहिजे असेल तर मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतो, त्याचबरोबर व्हिडिओ संपल्यानंतर सुद्धा त्याची व्हिडिओ तुम्हाला लिंक तुम्हाला भेटणार आहे. आणि हा सरकारचा मास्टर स्ट्रोक आहे. लाडक्या बहिणींनो, तुम्ही बघा, सरकारने पहिलेच आश्वासन दिलं होतं की आम्ही लाडक्या बहिणींना सगळे पैसे देत होतो, म्हणजे 6000 रुपये जून पासून अपात्र ठरलेल्या बहिणींना भेटणार होते, 4500 रुपये जुलै पासून, ऑगस्ट मध्ये असेल तर 3000 रुपये. पण लाडक्या बहिणींनो, सरकारने आपल्याला काहीच दिलेलं नाही, फक्त गाजर दाखवल्यासारखं दाखवलेलं आहे. आणि हे लाडक्या बहिणींची चुकी नाही आहे, ही सरकारची चुकी आहे. तर लाडक्या बहिणींनो, तुम्ही एकत्र येणं गरजेचं आहे, जेणेकरून आपल्याला जो लाभ आहे तो भेटायला पाहिजे. आपण सरकारकडे मागणी करू की आम्हाला जून, जुलै, ऑगस्टचा हप्ता द्या, कारण की तुम्ही पडताळणीला 3 महिने लावले, आम्ही तर काहीच केलं नाही, आम्ही तर पात्र होतो. म्हणून लाडक्या बहिणींनो, तुम्ही व्हिडिओला सपोर्ट करा, जेणेकरून आपला व्हिडिओ महाराष्ट्रातील तमाम बहिणींपर्यंत पोहोचेल आणि सरकारला सुद्धा ते बघावं लागेल आणि लाडक्या बहिणींना ते पैसे द्यावं लागेल. सरकारचा हा मास्टर स्ट्रोक आहे की जाऊ द्या, बहिणी गेल्या तर उडत गेलेल, त्यांना पहिलेचे 3 महिन्याचे पैसे द्यायचे नाही आहे, फक्त आता सप्टेंबर पासून त्यांना पैसे द्यायचे आहे. सोबत तुमची e-KYC सुद्धा होईल, बरोबर. आणि e-KYC झाल्यानंतर ज्या बहिणी खरंच पात्र असेल त्याच बहिणींना लाभ भेटणार आहे. त्याच्यानंतर लाडक्या बहिणींनो, जो आता हप्ता आहे वाटप सुरू होता, अनेक महाराष्ट्रातील युट्यूबरनी सांगितलं होतं की आज म्हणजे 11 आणि 12ला पैसे वाटप होणार आहे. तर लाडक्या बहिणींनो, मी तुम्हाला सकाळच्या व्हिडिओमध्ये सांगितलं, मीच एकमेव व्यक्ती असेल तुम्हाला सांगितलं आज सॅटर्डे आहे, सेकंड सॅटर्डे आणि संडे आहे. तर सॅटर्डे आणि संडेला बँकिंग ट्रान्झॅक्शन पूर्णपणे बंद असतात, त्यामुळे कोणाच्याच अकाउंटला पैसे जमा झालेले नाहीयेत, कोणाच्याच अकाउंट नाही. जर तुमच्यापैकी जर कोणाच्या अकाउंटला पैसे जमा झाले असेल तर ते कालच पैसे जमा झाले, आज तुम्हाला तो मेसेज आलेला आहे. म्हणजे कालचा मेसेज तुम्हाला काय आला लाडक्या बहिणींनो, आज आलेला आहे, असं लक्षात घ्या. आणि जर तुम्हाला कोणीही सांगत असेल की नाही बाबा काल आजही पहिल्या टप्प्यात दुसऱ्या टप्प्यात झालेले आहे पैसे, तर झालेलं नाही आहे. लाडक्या बहिणींनो, तुम्हाला हप्ता कधी भेटणार आहे? 13 आणि 14 तारखेला. ज्या ज्या बहिणींच्या अकाउंटमध्ये पैसे आलेले नाही आहेत त्यांना जो हप्ता आहे कधी भेटणार आहे? 13 आणि 14 तारखेला. मला कमेंट बॉक्समध्ये सांगा लाडक्या बहिणींनो, तुमच्यापैकी कोणत्या कोणत्या बहिणीला पैसे आलेले आहेत, कमेंट बॉक्समध्ये सांगा. म्हणजे आपण लाडक्या बहिणींनो इतकी परफेक्ट इन्फॉर्मेशन देतो तरी सुद्धा आपल्या व्हिडिओला तितके व्ह्यूज नसतात, कमेंट नसतात. मग मी जिथे बघतो एक जण आहे की टप्प्या टप्प्यामध्ये पैसे जमा होते म्हणते, दुसरं म्हणते की आज 4 वाजता पैसे जमा होणार, 2 वाजता, लाखो व्ह्यूज असतात लाडक्या बहिणींना, पण आपल्या व्हिडिओजला व्ह्यूज नसतात. मी इतकी इन्फॉर्मेशन दिली होती बँकिंग ट्रान्झॅक्शन मध्ये. बँकिंग ट्रान्झॅक्शन सॅटर्डे आणि संडेला बंद असतात, सेकंड आणि फोर्थ. त्यामुळे लाडक्या बहिणींनो तुम्हाला 13 आणि 14 तारखेला पैसे येणार, घाबरू नका. तुमची e-KYC झालेली असेल, तुमची e-KYC चुकली असेल, बरोबर, तुमची e-KYC झालेली नसेल, झालेली नाही तरी सुद्धा तुम्हाला पैसे भेटणार आहेत. तुम्ही अपात्र असाल जून जुलै ऑगस्ट मध्ये तरी तुम्हाला पैसे भेटणार म्हणजे भेटणार, बरोबर. अपात्र होते पण तुमची पडताळणी होऊन तुम्ही पात्र झालेले आहेत, तुम्हाला पैसे भेटणार म्हणजे भेटणार. लाडक्या बहिणींनो घाबरू नका, पैसे भेटणार. आणि ज्या अपात्र बहिणी आहे जून जुलै ऑगस्ट मध्ये, त्यांनी कमेंट बॉक्समध्ये मला सांगा, तुमचा जर खरंच सपोर्ट असेल ना सरकारला, ते 3 महिन्याचे पैसे सुद्धा तुम्हाला देणं गरजेचं आहे. कारण हे जे पैसे आहेत तुमच्या हक्काचे पैसे आहेत. सरकारने 3 महिने पडताळणीसाठी वेळ घेतला, सरकार ते एका महिन्यामध्ये सुद्धा करू शकलं असतं, म्हणजेच काय तुम्हाला 2 महिन्याचे तर पैसे भेटले असते. म्हणून लाडक्या बहिणींनो, ज्या पात्रही बहिणी आहेत त्यांनी सुद्धा सपोर्ट करा, त्यांनी सुद्धा तुम्हाला म्हणजे पैसे भेटले का कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि महाराष्ट्रातील तमाम बहिणींपर्यंत या व्हिडिओला पोहोचवा. हीच माझी अंतःकरणातून सरकारकडे मागणी आहे आणि तुमच्याकडे सुद्धा मागणी आहे लाडक्या बहिणींनो की तुम्ही सरकारपर्यंत या व्हिडिओला पोहोचवावं, ठीक आहे. आणि चुकीच्या ठिकाणी व्हिडिओ बघायचे नाही लाडक्या बहिणींनो, कारण तिथे म्हणतात आज भेटन उद्या भेटन टप्प्या टप्प्यात भेटन, तसं काहीच नसतं. एकच वेळा वाटप होते आणि तो वाटप सुरू झाला की मग हळूहळू सगळ्या बहिणींच्या अकाउंटमध्ये पैसे यायला जमा होतात, ठीक आहे.
13 आणि 14 तारखेला आता तुम्हाला पैसे भेटणार म्हणजे भेटणार. आणि ज्या लाडक्या बहिणींना आज मेसेज आला असेल तर ते कालच पैसे तुमच्या अकाउंटला जमा झाले आहेत, फक्त मेसेज काही टेक्निकल अडीअडचणीमुळे आज आलेला आहे, एवढं लक्षात घ्या. आता लाडक्या बहिणीनं तुमचं काम आहे, तुम्ही महाराष्ट्रातील सगळ्याच बहिणींपर्यंत या व्हिडिओला पोहोचवा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा चॅनलला. तर नवीन व्हिडिओमध्ये उद्याला मी तुम्हाला सांगतो की जिथे पैसे भेटणार आहे की नाही भेटणार आहे. ठीक आहे, आता थांबतो आणि भेटतो तुम्हाला नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम.